बातमी आहे केळापूरमधून महिलेच्या संशयास्पद मृत्यूबाबत. यवतमाळातील पांढरकवडा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या केळापूर तालुक्यातील केगाव शेतशिवारात एका पंचावन्न वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्याची घटना समोर आली आहे. श्रीमती पार्वता कोहचाडे असं मृतक महिलेचं नाव आहे. मृतक महिला ही घरातून बेपत्ता झाली होती. मृतकाच्या मुलाने तिचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती महिला आढळून आली नाही. अशातच केगावचे सरपंच महादेव सुरपाम यांनी अमोल सुरपाम यांच्या शेतात एका महिलेचा मृतदेह पडून असल्याचं सांगितल्यावरून मृतकाच्या मुलाने घटनास्थळावर जाऊन पाहिले असता मृतक महिला ही बेपत्ता असलेली त्याची आईच असल्याचं स्पष्ट झालं. मृतक महिलेचा मृतदेह अस्ताव्यस्त शेतातील पराटीच्या तासात पडून असल्याचं आढळून आलं. घटनास्थळावरील परिस्थिती पाहता महिलेचा घातपात करून जीवे मारण्यात आल्याचा संशय मृतकाचा मुलगा अंकुश कोहचाडे यांनी केला व तशी तक्रार पांढरकवडा पोलिसात दाखल केली. तक्रारीची नोंद घेत पांढरकवडा पोलिसांनी घटनेचा पुढील तपास हा जारी केला आहे.